तर लंग्स आपले खूप महत्वाचे ऑर्गन आहेत. लंग्सचं मेन फंक्शन असतं शरीरामध्ये ऑक्सिजन घेणं आणि कार्बन डायऑक्साईड बाहेर टाकणं. आता ऑक्सिजन हे आपल्या सगळ्या सेल्ससाठी खूप इम्पॉर्टंट असतो, कारण ते आपल्या सेल्सना जिवंत ठेवतं. सिमिलरली कार्बन डायऑक्साईड बाहेर काढणं पण तेवढंच महत्वाचं आहे. जर कार्बन डायऑक्साईड लेवल वाढायला लागली शरीरामध्ये तर मग अशा वेळेला झोप येणं जास्त किंवा कन्फ्युजन होणं या सगळ्या गोष्टींची रिस्क वाढते. असे भरपूर आजार असतात जेव्हा लंग्स आपलं काम करू शकत नाही, म्हणून ऑक्सिजन लेवल कमी होतं आणि कार्बन डायऑक्साईड लेवल वाढायला लागतं. अशाच वेळेला मग थोडे ऍडव्हान्स सपोर्ट जसं की व्हेंटिलेशन वगैरेची गरज पडू शकते. हेल्दी लंग्स म्हणजे गुड ऑक्सिजनेशन आणि हे ऑक्सिजन आपल्या सगळ्या ऑर्गन्ससाठी खूप महत्वाचं असतं. ऑक्सिजन लेवल कमी झाल्यास हार्टवर, ब्रेनवर आणि बाकी सगळ्या मेजर ऑर्गन्सवर जास्त प्रेशर पडतं आणि हे सगळे ऑर्गन्स ओव्हर कम्पेन्सेट करायला प्रयत्न करतात. म्हणून हेल्दी लंग सिस्टम ठेवण्याची खूप जास्त गरज असते. सिगरेट स्मोकिंगमुळे लंग्सना खूप डॅमेज होतो. सीओपीडी, ब्रॉन्कायटिस सारखे आजार होतात, ज्याच्यामुळे पेशंटला खूप जास्त खोकला, कफ, श्वास घ्यायला त्रास, छातीत गच्चपणा या सगळ्या गोष्टी व्हायला लागतात. हे सोडून सिगरेट स्मोकिंग जे करतात त्यांच्यामध्ये लंग कॅन्सरची रिस्क पण खूप जास्त असते. लंग्सच्या व्यतिरिक्त हार्टवर आणि ब्रेनवर पण सिगरेट स्मोकिंगचा खूप खराब इफेक्ट होतो. भरपूर लोकांना असं वाटतं की ई सिगरेट्स किंवा वेपिंग हे स्मोकिंगसाठी एक सेफर ऑल्टरनेटिव्ह आहे, पण ही धारणा पूर्णपणे चुकीची आहे. भरपूर आपले यंगस्टर्स सध्या वेपिंग करतात आणि या मागच्या काही वर्षांमध्ये आम्ही खूप केसेस असे पाहिलेले आहेत जिकडे वेपिंगमुळे लंग्सना खूप जास्त डॅमेज झालेला आहे. So it is very important for us to understand की वेपिंग हे सेफ नाहीये. सिगरेट सोडून तर बीडी आणि हुक्का हे पण सिगरेट एवढेच हानिकारक असतात. ह्याच्याने पण लंग कॅन्सर आणि सीओपीडी होण्याची रिस्क तेवढीच राहते. नियमित व्यायामने लंग्स आपले क्लिअर राहतात. प्राणायाम, अनुलोम विलोम या सगळ्या ब्रीदिंग एक्सरसाइजेसने आपले लंग्स क्लीन राहतात आणि आपल्या लंग्सची कपॅसिटी वाढते. कपॅसिटी वाढली की आपले इम्युनिटी चांगली राहते आणि ह्याच्याने ब्रॉन्कायटिस आणि वेगळे इन्फेक्शन्स होण्याचे रिस्क कमी व्हायला लागते.
चांगले फेफडे ठेवण्यासाठी सगळ्यात पहिले सिगरेट स्मोकिंग टाळण्याची गरज आहे. आपल्याकडे गावखेड्यांमध्ये अजूनही लोक चुलीवर जेवण बनवतात, म्हणजे की बायोमास फ्युअल एक्सपोजर. या बायोमास फ्युअल एक्सपोजरनेही लंग्सवर बऱ्याचदा डॅमेज होतो, तर हे अवॉइड करण्याची गरज आहे. आणि आता जे नवीन सेफर फ्युएल्स आहेत जसं की एल पी जी, ह्याला स्विच करण्याची गरज आहे. मागच्या काही वर्षांमध्ये इंडियामधनं भरपूर रिसर्च झालेला आहे या गोष्टीवर की जे ज्या बायका बायोमास फ्युएलवर किंवा चुलीवर जेवण बनवतात त्यांना पण दमा, ब्रॉन्कायटिस असे आजार जास्त होतात. डाएटमध्ये फ्रेश फळं आणि भाज्या खूप महत्वाचे असतात. सिमिलरली अँटीऑक्सिडंट्स आणि ज्या सगळ्या फूडमध्ये ओमेगा थ्री फॅटी ऍसिड्स असतात, हे सगळे फूड्स आपल्या लंग्ससाठी चांगले असतात. डेली बेसिसवर आपले लंग्स हेल्दी ठेवण्यासाठी चांगलं डाएट फॉलो करण्याची गरज आहे. सिगरेट स्मोकिंग पूर्णपणे अवॉइड करण्याची गरज आहे. आणि जर समजा तुम्ही अशा एरियामध्ये राहता जिकडे जास्त पोल्युशन आहे, तर आपण मास्क लावून बाहेर निघण्याची गरज पडू शकते. सिमिलरली जर समजा कोणाला आपल्या वर्क प्लेस कलिगला किंवा घरी कोणाला व्हायरल इन्फेक्शन वगैरे असतील तर त्याच्यापासून थोडं दूर राहणं बेटर आहे, कारण हे व्हायरल इन्फेक्शन तुम्हाला लागल्यास तुम्हाला परत खोकला, सर्दी आणि अनहेल्दी लंग्स होऊ शकतात.